हॅलो व्ह्युअर्स, नमस्कार, गुड मॉर्निंग. आज आपला एपिसोड पार्ट टू आहे. तर या व्हिडिओमध्ये आज आपण व्हिडिओ बनवत आहे preventive maintenance. मेंटेनन्स म्हणजे सर्व्हिसिंग. की सर्व्हिसिंगमध्ये आपण काय काय बदली करतो, काय काम करतो, त्याबद्दल या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहे. चला व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा. व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब नक्की करा. सो बघू शकता, ही आता सेम तशीच दुसरी मशीन आहे. त्यातही तीन ॲक्च्युएटर्स आणि तो एक मेन तो चौथा चौथा ॲक्च्युएटर दिलेला आहे. तर आपण हे तीन वॉल त्याचे असे बंद केलेले आहेत. तो एक चौथा एअरचा वॉल आणि हा जो दिलेला आहे तुम्हाला बाहेर बघू शकता, हा फिल्टरचा एक वॉल दिलेला आहे. तर त्याच्यामध्ये फिल्टरमध्ये हे जे फिल्टर्स आहेत हे दिसतात, ते फिल्टर ऑइल फिल्टर्स आहेत. कारण की गॅसमध्ये काही प्रकारनं ऑइल येतं, तर ते आपण ड्रेन करण्यासाठी तो ड्रेन वॉल दिलेला आहे. तर त्याच्यातनं आपण ते नंतर ऑइल ड्रेन करून जे ऑइल असेल ते काढून टाकणार. बाकी इथं राहिलं ब्रेकडाऊन्समध्ये काही कुठून लिकेज असेल किंवा वॉल पास असेल तर आपण ते चेक करणार. मेन तो चौथा चौथा ॲक्च्युएटर दिलेला आहे. तर आपण हे तीन वॉल त्याचे असे बंद केलेले आहेत. तो एक चौथा एअरचा वॉल आणि हा जो दिलेला आहे तुम्हाला बाहेर बघू शकता, हा फिल्टरचा एक वॉल दिलेला आहे. तर त्याच्यामध्ये फिल्टरमध्ये हे जे फिल्टर्स आहेत हे दिसतात, ते फिल्टर ऑइल फिल्टर्स आहेत. कारण की गॅसमध्ये काही प्रकारनं ऑइल येतं, तर ते आपण ड्रेन करण्यासाठी तो ड्रेन वॉल दिलेला आहे. तर त्याच्यातनं आपण ते नंतर ऑइल ड्रेन करून जे ऑइल असेल ते काढून टाकणार. बाकी इथं राहिलं ब्रेकडाऊन्समध्ये काही कुठून लिकेज असेल किंवा वॉल पास असेल तर आपण ते चेक करणार. सो मित्रांनो, व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा. व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा. Thanks a lot.